मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती जणांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे? ए एक, बी दोन, सी तीन, डी चार. उत्तर आहे डी चार जणांना. प्रश्न दुसरा, सर्वाधिक लांब शक्तिपीठ महामार्ग महाराष्ट्रातील किती जिल्ह्यातून जाणार आहे? पर्याय ए सहा जण सहा जिल्ह्यातून, बी आठ जिल्ह्यातून, सी दहा जिल्ह्यातून आणि डी बारा जिल्ह्यातून. उत्तर आहे डी बारा जिल्ह्यातून जाणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी गोदावरीची कोणती उपनदी नाही? A Indravati, B Pravara, C Indrayani, D Dudhna. उत्तर आहे सी इंद्रायणी. पुढचा प्रश्न, रणजी चषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? A Vidarbha, B Karnataka, C Mumbai, D Tamil Nadu. उत्तर आहे सी मुंबई. पुढचा प्रश्न, एकोणसत्तरवा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट कोणता ठरला आहे? ए एकदा काय झालं, बी गोदावरी, सी बाईपण भारी देवा, डी यापैकी नाही. उत्तर आहे ए एकदा काय झालं हा चित्रपट. सांगा पाहू याचं उत्तर. तुमची अशी कोणती गोष्ट आहे जी बाकी लोक जास्त वापरतात? काय असेल याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करा. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना मित्रांना पोलीस भरती आणि स्पर्धा परीक्षा आवड निर्माण होण्यासाठी असे व्हिडिओ त्यांना पाठवत राहा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.